मौजे वडगाव शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी शंकर घुगरे तर उपाध्यक्षपदी सन्मती लोंढे यांची निवड. मौजे वडगाव, तालुका हातकणंगले येथील प्राथमिक शाळेत शाळा व्यवस्थापन समिती लोकशाही पद्धतीने गुप्त मतदानाने शांततेत पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून केंद्रप्रमुख शहाजी पाटील यांनी काम पाहिलं. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी शंकर घुगरे यांची गुप्त मतदानाने एकमताने निवड झाली. घुगरे यांना चार, मंगेश काबरे यांना तीन तर वासिक हजारी यांना दोन मते पडली. उपाध्यक्षपदी सन्मती लोंढे यांना सहा व दीपाली झांबरे यांना तीन मते पडली. यामध्ये लोंढे या तीन मतांनी विजयी झाल्या. शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठनसाठी निवड होऊन प्रत्येक वर्गात गुप्त मतदान पद्धतीने निवडी शांततेत पार पडल्या. यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे नूतन सदस्य पुढीलप्रमाणे: वासिक हजारी, सलमा हजारी, सन्मती लोंढे, सुजाता तराळ, शुभांगी तराळ, शंकर घुगरे, मंगेश काबरे, दीपाली झांबरे, मधुरा नलवडे, शिक्षणतज्ज्ञ तेजस्विनी भोसले, शिक्षक प्रतिनिधी राजेश कुमार जाधव यांची निवड झाली. नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार सरपंच कस्तुरी पाटील, केंद्रप्रमुख शहाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक बाळासाहेब कोठावळे, महेश बन्ने, वैशाली कुंभार, शबनम जमादार, रिजवाना नदाफ, कविता कांबळे, स्वाती देसाई आदी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.